Good morning, welcome to my channel. सकाळ सकाळ एवढा जोरात पाऊस पडत होता, वारा आणि पाऊस, एकदम छान वाटत होतं हे व्ह्यू बघून. आणि मी सकाळ सकाळ गरम गरम एकदम वा शिरा बनवत होती सगळ्यांसाठी, कारण खूप दिवस केला नव्हता. इथे आईंनी आमच्या तूप पाठवलेलं गावावरून, म्हशीचं तूप आहे हे, त्यांनी स्वतः बनवलं माझ्या सासूबाईंनी. आणि मग मी शिरा वगैरे रेडी केला. हे झेप्टोवरून केळी मागवलेली, कच्ची केळी. मला बनानाचे चिप्स ट्राय आऊट करायचे होते. मग आम्ही नाश्ता वगैरे केला. चिप्स तर नीट नाही झाले, पण टेस्ट छान लागत होती I must say, कारण ते जाड कापले गेले म्हणून. नंतर आम्ही निघालेलो वाशीला. खूप दिवस झाला आमचा मसाला करायचं रखडलेलं उन्हाळ्यापासून, कारण ते वर्षश्राद्ध वगैरे नानांचं वगैरे होतं म्हणून, आणि मध्ये मध्ये पण खूप गोष्टी आल्या. सो फायनली आम्ही पोचलो तर आमचं पोपट झाले, कारण दुकानं ऑलमोस्ट बंद होती संडेची. आणि एक एक दोन दुकानं चालू होती, तर मम्मीने बघत होती चांगले आहेत की नाही मिरच्या वगैरे. आणि आमच्या मिरच्यांचा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे आणि मी प्रमाणसुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. सो ह्या पाच प्रकारच्या मिरच्या आम्ही घेतलेल्या. आणि हे हे मम्मीचं सामान आणि आमचं सामान वेगळं. आणि ह्याच्यातल्या काही गोष्टी होत्या ते आमच्या नंदेंना नंदे नणंदला माहिती नव्हत्या. मग आई सांगत होती की हे हे असं आहे. आम्ही परत घरी निघालो आणि मी पूर्णपैकी दमलेली, कारण आज पूर्ण दिवस मला आराम नव्हता अजिबात. ताई म्हणाली काहीतरी खायचं आहे. मग हे प्रसादाचे कुरमुरे होते, तेल आणि हा पास्ता मसाला टाकून चांगला फ्राय हे केलं, हा मिक्स केलं आणि आलू भुजिया वगैरे के टाकली त्याच्यात. नंतर जेवणाची तयारी चालू झाली आणि इथे ह्याने मनूचे केस ओढलेले म्हणून ताई त्याला रागवत होत्या आणि ह्यांना मी जेवायला वगैरे वाढलेलं. ह्या लोकांनी पण नंतर ती भडंग वगैरे टेस्ट केली, छान झालेली. आणि कार्तिकचा मूड तर हल्ली फुल ऑन डान्सचा असतो. त्याला ते गाणं आहे अंगात आले सिद्धार्थ जाधव यांचं, ते भरपूर आवडायला लागलं आहे. आणि तो मनूला आणि पूनमला दोघींना घेतो सोबत नाचायला, की नाचायचं ही वेगळीच जबरदस्ती आहे त्याची, की माझ्यासोबत तुम्ही लोकांनी नाचायचं. असा करत माझा दिवस कसा निघून जातो हे माझी मला कळत नाही. ते लोक नसले तरी असं वाटतं अरे दिवसच जात नाही, दिवसच जात नाही. आणि कार्तिक असला की दिवस संपता संपतो. काय माहिती हे क्षण परत तो परत मोठा होईल आणि परत आम्ही हे व्हिडिओज बघत बसू. सो छान वाटतं आहे. आणि मी हे त्याचे सगळे व्हिडिओज रेकॉर्ड करून ठेवलेत माझ्या मो मोबाईलमध्ये. त्याला हे गाणं भलतंच काहीतरी कुठूनही लांबून आवाज आला तरी तो नाचायला, जी स्टार्टिंग त्याची ट्यून आहे त्याच्यावरच तो नाचायला सुरुवात करतो. आणि जशी ते झोंबीचं ते गाणं आहे तशीच तो ती ॲक्शन करत राहतो. छान वाटतं त्याला बघून, सगळेजणं हसत राहतात आणि हे लोकं पण लहान होतात त्याच्यासोबत. आणि असेच व्लॉग बघत राहा. Thank you.